माझे डोळे जडो तुझ्या मूर्ती रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिये हाची वर देई, येवोनिया राही हृदयी माझ्या. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. तुका म्हणे काही, तुका म्हणे काही न मागे अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. सेवेसाठी घेतलेला अभंग हा श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आहे. संपूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर संपूर्ण जगभर जिथं जिथं हिंदू विचाराचा माणूस आहे तिथं तिथं 7 दिवसाचा सप्ताह असेल, 5 दिवसाचा कार्यक्रम असेल, 3 दिवसाचा कार्यक्रम असेल किंवा 1 दिवसाचा गोकुळ अष्टमीचा उत्सव असेल, हा संपन्न होतो. खरं तर महाराष्ट्रातलं हे मोठं पीठ आहे असं मी म्हणणार नाही. तुळजापूर हे जगातलं एक अतिशय जाज्वल्य आणि मोठं आईचं स्वरूप आहे, इतकं लक्षात घ्या. करोडो लोकांचं श्रद्धास्थान असलेलं, पण याही गावामध्ये, याही पवित्र गावामध्ये आपल्याला जन्माष्टमीचा उत्सव होत असताना दिसतो. आज जर आपण पाहिलं, गोकुळाष्टमीचा उत्सव असेल, आज अयोध्या जरी रामाची भूमी जरी आज असली तरी अयोध्येमध्ये सुद्धा गोकुळाष्टमी राजवैभवात साजरी होती. आणि मथुरा असेल, गोकुळ असेल, वृंदावन असेल, तिथं सुद्धा रामजन्म उत्सव खूप मोठ्या वैभवात साजरा होतो. म्हणजे आपल्याला वाटतं की आता एक एक क्षेत्रामध्ये हे उत्सव साजरे होतात का होत नाहीत, पण शास्त्र असं सांगतं की जसं आईचा उत्सव घट हे प्रत्येकाच्या घरात बसतातच. मी तर असं म्हणेन की भारतातलं एकही गाव असं नाही की ज्या गावामध्ये घट बसत नाहीत, प्रत्येक गावामध्ये घट बसतातच, इतकं लक्षात घ्या. आणि म्हणून आज तुळजापूर जरी एक महाक्षेत्र असलं, एक शक्तिपीठ जरी असलं, तरी या शक्तिपीठामध्ये आज गोकुळ अष्टमीचा उत्सव मोठ्या राजवैभवात साजरा होतो. मग का हा उत्सव साजरा केला जातो? त्याचं प्रमाण आहे महाराज. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, पाप पुण्य तुझे हाती,
पाप पुण्य तुझे हाती, धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, पाप पुण्य तुझे हाती, पाप पुण्य तुझे हाती. धर्माची तू मूर्ती, पाप पुण्य तुझे हाती, पाप पुण्य तुझे हाती, पाप पुण्य तुझे हाती. धर्माची तू मूर्ती,
असं आपल्याकडे म्हटलं जातं, जेव्हा जेव्हा अधर्म होतो तेव्हा तेव्हा देवाचा जन्म होतो. आज आपल्याकडे बघ, नरसिंहाचा उत्सव आपण खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतो, राम जन्मोत्सव आपण खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतो, कृष्ण जन्मोत्सव खूप आपण मोठ्या प्रमाणात साजरा करतो, आईचा उत्सव आपण खूप मोठ्या प्रमाणात साजरा करतो, दिवाळीचा सण आपण मोठ्या प्रमाणात साजरा करतो. पण याच्या मागे जर तुम्ही गेलात तर तुम्हाला असं दिसून येतं की प्रत्येक क्षण तुमच्या सणाच्या मागे काही ना काहीतरी एक खूप मोठं कारण आहे. आता आपण गोकुळ अष्टमीचा सण हा खूप राजवैभवात सगळीकडे साजरा करतो, पण तुम्ही तो काळ आठवा, देवाचा जन्म मथुरेला झाला, देव गोकुळाला गेला आणि क्रीडा एका गावाला दाखवला. देव एका गावामध्ये नाही राहिला. मथुरे जन्मला, गोकुळासी गेला, क्रीडा दाखविला नाना परी.
नाना
देवाने मथुरेला जन्म घेतला. पण तुम्ही मला सांगा, देवाचा जन्म मथुरेला झाला हे तुम्हाला आम्हाला सगळ्याला मान्य आहे, पण कुठे झाला? आज तुम्ही आम्ही जर एखाद्या जेलमध्ये जर जाऊन आलो तर लोक आपल्याला किती शिव्या देतात सांगा, देतात की नाही? पण देवाचा जन्मच कुठे झाला? देवाचा जन्म कारागृहात झाला. बरं, कारागृहात झाल्यानंतर असं सांगितलं गेलं की देवाला कारागृहात राहणं धोकादायक आहे, यांना इथून हलवलं पाहिजे. जसं आपण त्या मोठ्या एका डाकूला हलवतो की नाही, इकडून तिकडं तिकडून इकडं, तसं देवाला सांगितलं की इथं राहणं, इथं राहिलं तर याच्या जीवाला धोका आहे, यांना इथून हलवलं पाहिजे. मग यांना कुठून, यांना कुठं गेलं पाहिजे? गोकुळाला गेलं पाहिजे. बरं, गोकुळाला जाताना अडचण अशी झाली की घेऊन जायला कोण माणूस नाही. आता समजा मी इथं आलो तर गाडी चालवायला एक माणूस आहे, मागं बसायला एक माणूस आहे, पुढं बसायला एक माणूस आहे, पण देवाला घेऊन जायला कोणी तिथं काय दुर्दैव आहे बघा. आपल्याकडे देवाच्या नावावर 1000 माणसं कामाला आणि देवाला उचलून घेऊन जायला किती लोक? एक पण नाही. <clears throat> बर, मग देव निघाले. आता सकाळी आईसाहेबाला अभिषेक घालताना किंवा काही घालताना चांदीचं तांब्या, चांदीचं ताट, चांदीची आरती सगळं. आणि देवाला कुठल्या टोपल्यात झोपवले? ते टोपलं कसलं होतं? हा, देवाला आपण ज्याच्यात शेण काढून टाकतो की नाही, असल्या टोपल्यात देवाला झोपवलं. खाली पानं कशाचे ठेवले? कदंबाची पानं. कदंबाची पानं सगळी तिथं ठेवली गेली आणि त्या कदंबाच्या पानावर देवाला झोपवलं गेलं. आणि ते टोपलं कोण उचललं? वसुदेवाने उचलले. वसुदेवाने. मग वसुदेवाने ते टोपलं उचललं, गोष्ट खरी आहे. मग वसुदेव जाणार तर महाराज यमुना अगदी भरून वाहू लागले. मग यमुना म्हणू लागले, आज माझा आयुष्यातला खूप मोठा योग आहे की देव आज माझ्या मधून चालले, मग काय केलं पाहिजे? यमुना अजून थोडीशी वाढली, यमुना अजून थोडीशी वाढली, यमुना अजून थोडीशी वाढली. मग देव लहानपणापासूनच खोडकर, देवानं पाय बाहेर काढायचा, देवानं पाय आत घेतला. देवानं पाय आत घेतल्यानंतर महाराज ते वसुदेवाच्या नाकापर्यंत पाणी आलं. आता वसुदेव डुबतोय काय की असं जेव्हा देवाला वाटलं तर डुबणार नव्हतं, पण देवाचे हे सगळे नाटकं होते. मग देवाने पाय वर केला आणि यमुनेला दर्शन दिलं आणि यमुना त्यांचं दर्शन घेतली आणि दर्शन घेऊन यमुनानं रस्ता करून दिला नंदाच्या घराला. पाटे का म्हण,
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला. नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला. माया उपजली येथे, माया उपजली येथे, माया उपजली येथे, माया उपजली येथे. ठेवी आणि मज येथे, ठेवी आणि मज येथे, ठेवी आणि मज येथे, ठेवी आणि मज येथे. नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला. नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
देव निघाले. देव निघाल्याबरोबर सगळा रस्ता मोकळा झाला. महाराज, मारणारा दुसरा कोणी नव्हता. कोण होता? चुलत मामा होता का सख्खा मामा होता? सख्खा मामा होता. घात कोणी कधी दुसरा माणूस करत नाही. घात कधी कोण करत? आपलाच माणूस करत. तुम्ही बघा, जावई 364 दिवस चांगला असतो आणि लग्नाच्या दिवशी एक तासभर, एकच तास, मग ते एक तासात त्याची अंगठी मिळाली की त्याचं काम. 364 पैकी असं एक त्याचं काम असतं. आता त्याच्या बाबतीत जास्त बोलणार नाही. तसं घात कुणी करायचं ठरवलं? अहो, सख्खी बहीण. काल राखी पौर्णिमा झाली. लोक किती त्या आजकाल ते इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, किती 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 मेसेजेस, किती निरोप, किती हे, ते सत्यामध्ये काही नसतं बरं, सत्यतामध्ये काही नसतं, फक्त ते पिक्चर पुरतंच तेवढं चांगलं असतं ते. तसं सख्या मामाने त्यांचा घात केला. पण हा कोण आहे? हा देव आहे. ऐका, आपल्या हिंदू धर्मामध्ये एकूण 5 असे देव सांगितलेत, 5 प्रकारचे पंचायतन सांगितलेत, 5 प्रकारचे पंचायतन. एक गणेश पंचायतन, दुसरं सूर्य पंचायतन, तिसरं देवी पंचायतन, चौथं शिव पंचायतन आणि पाचवं विष्णू पंचायतन. असे 5 प्रकाराचे पंचायतन सांगितलेत. पंचायतन म्हणजे काय आहे? जो ज्याची उपासना करतो त्या देवाला मध्यभागामध्ये ठेवतो आणि बाकीचे 4 देव एके ठिकाणी मानतो. आता आम्ही सगळे वैष्णव लोक आहोत, म्हणजे वारकरी लोक आहोत. वारकऱ्याला जर कोणतं पंचायतन चालत असेल तर विठ्ठल पंचायतन वारकऱ्याला चालतं. त्याचं नाव काय? विठ्ठल पंचायतन. आमच्या देवघरावर एकूण 5 प्रकाराचे देव असतात. पहिला देव असतो हा सूर्य, पहिला देव असतो तो सूर्य, दुसरा देव असतो तो गणपती, तिसरा देव असतो ती देवी, चौथा देव असतो तो विष्णू, चौथा देव असतो तो शिव असतो आणि पाचवा देव असतो तो विठ्ठल असतो. असे एकूण 5 प्रकाराचे पंचायतन असतात. त्याचं प्रमाण पद्मपुराणामध्ये असं दिलंय, विनायकश्चंडी ईशो विष्णुस्तथैव च, याचं नाव शिवपंचायतन आहे. या कुठं जरी आपण गेलो तरी हे पाच वैदिक देव आहेत. या पाच वैदिक देवामधून वेगळे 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 त्याचे रूप झाले असतील. तसं आज तुम्ही बघताल महाशिवरात्रीचा उत्सव खूप मोठा होतो, नरसिंह जयंती खूप मोठा होतो, देवीचा उत्सव खूप मोठा होतो, दिवाळी खूप मोठा खूप मोठा उत्सव होतो. आज वारकऱ्यांचा आषाढी एकादशी खूप मोठी होती, तुमच्या देवी भक्तांची नवरात्र ही खूप मोठी होती. म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये वेगळे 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 एक एक सण होत राहतात. पण मुळात काय माहिती आहे काय, ह्या सगळ्या ज्या शक्ती आहेत ना, तुम्हाला आणि मला स्वरूप वेगळं वेगळं दिसतं. सोनं ही अंगठी आहे, सोनं एक लॉकेट आहे, बायका जे गळ्यात घालतात मंगळसूत्र हा एक दागिना आहे, पेंडॉल एक दागिना आहे. ज्ञानेश्वर महाराजांचं प्रमाण आहे बघा. सत्यज्ञानानंत गगनाचे प्रावरण, नाही रूप वर्ण गुण ते, नाही रूप वर्ण गुण ते.
सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण, नाही रूप वर्ण गुण जेथे, नाही रूप वर्ण गुण जेथे, नाही रूप वर्ण गुण जेथे. सत्य
सत्य ज्ञानानंद गगनात प्रावण, सत्य ज्ञानानंद गगनात प्रावण,
सत्य ज्ञानानंद गगनाचे प्रावरण, सत्य ज्ञानानंद गगनाचे प्रावरण,
सत्य ज्ञानानंद गगनात प्रावण, नाही रूप वर्ण गुण.
सत्य ज्ञानानंद गगनाचे प्रावरण, नाही रूप वर्ण गुण तेथे.
सत्य ज्ञानानंद गगनात प्रावण, नाही रूप वर्ण गुण.
सत्य ज्ञानानंद गगनाचे प्रावरण, नाही रूप वर्ण गुण तेथे.
नाही रूप
आता आपल्याला काय वाटतं, विठ्ठल वेगळा आहे. आता तुम्ही जर विठ्ठलाकडे जर गेलो तर नामदेवरायाचं असं प्रमाण आहे, नामा म्हणे आई धावल, इको सोडू नको बाबा जास्त, इको सोडू नका जास्त. नामा म्हणे आई धावलवल आही, बुडतो हे चिंता डोही काढी मज. पांडुरंगाला काय म्हणलंय? आई म्हणलंय की नाही? आणि थोडक्यात जर आपण बघितलं, तू माझी माऊली मी तुझे लेकरू, नको दुरी धरू विठाबाई. लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, करीला भावीण प्रीती.
लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, करीला भाविना प्रीती.
देव आपल्याला काय वाटतं, पंढरपूरचा पांडुरंग वेगळा आहे आणि तुळजापूरची आई वेगळी आहे, बरोबर आहे ना? ही आई आहे, तो बाप आहे, असं कोणाला वाटतं? तुम्हाला आणि मला वाटतं. तुम्ही मला सांगा, तुम्ही जर त्या स्पीकरवाल्याकडे जर गेलो, ह्याचं करंट वेगळं आणि त्याचं करंट वेगळं आहे का? दोन्हीचं करंट एकच आहे. ह्याच्यात बोट घातलं तरी काय लागणार? झटका लागणार. त्याच्यात बोट घातलं तरी झटका लागणार. आणि ह्यानं पकवास सोडून त्याच्यात बोट घातलं तरी, असं मी बोलत नाही, असं अर्जुन गीतेच्या 11व्या अध्यायात देवाला बोलतो, वायुर्यमोग्नैर्वरुण शशांक प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्वा पुनश्च भूयोपि नमो नमस्ते. अरे देवा, तू वायूत आहेस म्हणजे हवेत आहेस, देवा तू अग्नीत आहेस. तुम्ही आम्ही कधी अग्नीत देव बघितलाय का?
पण यज्ञ करत असताना सगळ्यात पहिले पूजा कुणाची होती? तुम्ही इथं करता की यज्ञ नवरात्र, पहिली पूजा त्या अग्नीची पूजा करावी लागते. शतमंगल नाम अग्नी नावाचा अग्नी यज्ञामध्ये चालतो. आपण जेव्हा मातीला जातो तेव्हा चालणारा अग्नी वेगळा, आपण जेवण करतो त्यावेळेस स्वयंपाकघरात चालणारा अग्नी वेगळा, आपण यज्ञ करतो त्यावेळेस चालणारा अग्नी वेगळा, आपण खातो आणि ज्या अन्नाला पचवतो तो अग्नी. आता आपल्या पोटात अग्नी आहे का नाही? कोणता अग्नी म्हणतो आपण त्याला? जठराग्नी म्हणतो की नाही? पोटामध्ये आपल्या, अहो तुमच्या पोटात जर अग्नी नसला असता तर तुम्ही खाल्लेलं पचलं असतं का सांगा तुम्हाला? पचतंय का? मग लोक काय म्हणतात, पोट बिघडलं, गोळी घ्या, औषध घ्या, आम्हाला रोग झालाय, मग लोक म्हणत असतात. तसा हा अग्नी आहे. आपण अग्नीत देव कधी बघितला नाही. आपण वाऱ्यात कधी देव बघितलाय का? गीतेच्या 11व्या अध्यायामध्ये देव म्हणतो, वायुर्यमग्निर्वरुण शशांक प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च नमो नमस्ते स्तु सहस्रकृत्वा पुनश्च भूयोपि नमो नमस्ते. अरे देवा, मी तुझे पाया कुठून पडू? पुढून पडू? आता आपण काय करतो, देवीच्या उजव्या बाजूला गेलो आणि डाव्या बाजूला गेलो तरी आपण काय म्हणतो, मला समोरून दर्शन पाहिजे. पण महाराज म्हणतात तसं नाही आहे. अनंत रूपाचे सार, अनंत तीर्थांचे माहेर, अनंती अनंत अपार, कर ठेवून या उभा. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी.
रूपे
अनंत रूपे अनंत वेश देखिले म्या त्यासी.
अनंत रूपे अनंत
ज्ञानेश्वर महाराजांचं एक प्रमाण आहे, जी काय एक तू नवसी कवणे ठाई नससी, हे असो जैसा आहासी तैसिया नमो. अरे देवा, एक पुरुष सूक्तामध्ये एक प्रमाण आहे, सहस्रशीर्षा पुरुषा सहस्राक्ष सहस्रपाद सभूमिगु सर्वतस्पृत्वा तिष्ठ दशांगुलम. देव कसा आहे, सगळ्या पृथ्वीला व्यापून 10 बोट अजून शिल्लक आहे म्हणे, अजून शिल्लक सगळ्या जगाला व्यापून असा देव आहे. म्हणून महाराज काय म्हणतात, रिता ठाव नाही उरला. अरे एक ठिकाण सुद्धा असं नाही आहे की ज्या ठिकाणी देव नाही, असा महाराज म्हणतात. पण जगात एक जात अशी आहे, देव नाहीच म्हणणारी आहे. हो, एक जात आहे, नाहीच देव. तुम्ही घुबडाला किती जरी दिवस आहे म्हणलं तर तो आहे म्हणणार आहे का? नाही म्हणणार. तसं जगात एक जात आहे, देव नाही. आणि एक जात अशी आहे, कधी इकडं आहे, कधी कधी आहे म्हणणार आहे आणि कधी नाही म्हणणार आहे. एक जात नामदेवराय तुकोबारायची कशी आहे, देह जावो अथवा राहो पांडुरंग.